गणपती बाप्पा मोरया. माघी गणेशोत्सव का साजरा केला जातो? भाग 1. फ्रेंड्स, अंगद देशात रुद्रकेतू नावाचा एक सत्शील सदचरित्र विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला शारदा नावाची एक अत्यंत सुंदर सुशील पत्नी होती. त्यांचा संसार अत्यंत सुखात चालला होता, पण ते संतान प्राप्तीच्या सुखापासून वंचित होते. अनेक व्रत वैकल्ये प्रार्थना केल्यानंतर त्यांच्या पोटी दोन जुळी मुले जन्माला आली. मोठ्या थाटामाटात त्यांनी आपल्या मुलांचे नामकरण केले आणि त्यांची नावे देवांतक आणि नरांतक अशी ठेवली. ही मुले हळूहळू मोठी होऊ लागली. तेव्हा त्यांना भेटायला देवर्षी नारद आले. मुलांचे भविष्य सांगत असताना ते रुद्रकेतूला म्हणाले की तुझी ही दोन्ही मुले महापराक्रमी होतील, पण त्यांनी त्यांच्या शक्तीचा गैरवापर करता कामा नये, अन्यथा त्यांचा विनाश होईल. त्यांना सद्बुद्धी लाभावी म्हणून यांना महादेव यांची उपासना करायला सांगा, त्यांचे कल्याण होईल. आणि महादेवांच्या पंचाक्षरी मंत्राचा उपदेश करून ते ब्रह्मलोकात निघून गेले. थोडे मोठे झाल्यावर आपल्या आईवडिलांची परमिशन घेऊन ते दोघे वनात गेले आणि महादेवांची उपासना करू लागले. त्या निरागस बालकांची भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना प्रत्यक्ष दर्शन देऊन वरदान मागायला सांगितले. आपल्याला साक्षात देव प्रसन्न झाला आहे हे पाहून दोघांची मती फिरली. ते म्हणाले, देवा, आम्हाला अमरत्व द्या. तेव्हा भगवान महादेव म्हणाले, मृत्यू लोकात जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला मरण हे येणारच असते, त्यामुळे मी तुम्हाला अमरत्वाचा आशीर्वाद देऊ शकत नाही. दुसरे काही हवे असेल तर ते मागा. दोन्ही मुले अत्यंत हुशार होती. ती म्हणाली, देवा, आम्हाला आमच्या नावानुसार देवावर आणि मानवावर विजय मिळवायचा आहे. त्रिलोक जिंकून राज्यकारभार करायचा आहे. या जगावर राज्य करायचे आहे. आम्हाला त्रिलोक विजयाचा वर द्या. देव, दानव, मानव, प्राणी, गंधर्व आदी कोणाच्याही हातून आमचा मृत्यू होता कामा नये, हा वर द्या. छोट्या मुलांची ही मोठी स्वप्ने पाहून महादेव हे आश्चर्यचकित झाले आणि तथास्तु म्हणून अंतर्धान पावले. महादेवांचा आशीर्वाद मिळाल्यापासून हे दोघे भाऊ अत्यंत उन्मत्त झाले. सत्शील सद्गुणी दाम्पत्याच्या पोटी पापबुद्धीची बालके कशी जन्माला आली याचे सर्वांना आश्चर्य वाटू लागले. तोपर्यंत या मुलांनी समविचारी दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांची फौज तयार केली आणि स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळलोकावर आक्रमण करून तेथील सत्ता काबीज केली. त्यांनी ऋषीमुनी, मानव यांचा अतोनात छळ सुरू केला. अगदी देवही त्यांच्या कचाट्यातून सुटले नाहीत. ते भीतीने थरथर कापू लागले. स्वर्गलोकीची सत्ता गेल्याने सर्व देव डोंगरखोऱ्यात लपून छपून आपले जीवन हालाकीत जगत होते. देवांची अशी अवस्था त्यांची आई अदितीला बघवली नाही, म्हणून त्यांनी त्यांचे पती महर्षी कश्यप यांना या संदर्भात उपाय विचारला.
तेव्हा ते म्हणाले, प्रिये, काही दिवसापूर्वीच महर्षी नारद हे येथे येऊन गेले. त्यांनी सांगितले की गणपती बाप्पांनी सर्व देवगण, ऋषीमुनी आणि त्रिदेव यांना शब्द दिला आहे की देवांतक आणि नरांतक यांना देव, दानव, मानव, प्राणी यांच्यापासून अभय आहे. म्हणून मी मानवी देह आणि हत्तीचे शिर धारण करून महापुण्यवान कश्यप ऋषी आणि त्यांची पत्नी देवमाता अदिती यांच्या पोटी जन्म घेईन आणि या त्रिलोकाला देवांतक आणि नरांतक यांच्या अत्याचारातून मुक्त करेल. म्हणून प्रिये, तू महागणपतीची उपासना करून त्यांना पुत्ररूपात प्राप्त करून घे. हे ऐकून देवमाता अदिती अत्यंत आनंदित झाल्या आणि त्यांनी गणरायाची उपासना सुरू केली. गणराय हे प्रसन्न झाले आणि त्यांनी देवमाता अदितीला वरदान दिले की लवकरच मी तुझ्या उदरी जन्म घेऊन दुष्टांचा संहार करेल. दिवसेंदिवस देवांतक आणि नरांतक यांचे अत्याचार वाढतच चालले होते. जगातील सर्व धर्मकर्म नष्ट झाले होते. स्त्रियांवर अत्याचार केले जात होते. लहान मुलांची हत्या केली जात होती. निरपराध लोकांना सुद्धा दंड दिला जात होता. हा चाललेला अत्याचार धरती मातेला पण बघवेना. धरती माता डायरेक्ट ब्रह्मदेवाकडे गेली आणि म्हणाली, प्रभू, हा धरतीवर चाललेला अन्याय अत्याचार आता मला बघवत नाही. लवकरात लवकर त्या असुरांना नष्ट करा, नाहीतर मी सर्व जीवांना रसातळाला घेऊन जाईन. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, देवी शांत व्हा, धीर धरा. लवकरच गणपती बाप्पा हे जन्म घेऊन सर्व दुष्टांचा संहार करतील. तेव्हा कुठे धरती माता ह्या शांत झाल्या आणि आपल्या स्थानावर परत गेल्या आणि गणरायाच्या जन्माची वाट पाहू लागल्या. काही काळानंतर देवमाता अदिती या गर्भवती राहिल्या आणि 9 महिन्यांनी देवमाता अदितीच्या गर्भातून 10 भुजा असलेले आणि सूर्यासमान तेज असलेले गणपती बाप्पा प्रकट झाले. त्यांचे हे अलौकिक रूप पाहून देवमाता अदिती ह्या अत्यंत आनंदित झाल्या आणि त्यांनी गणपती बाप्पांना विनंती केली की तुम्ही शिशुरूपात प्रकट व्हा आणि तुमच्या बालक्रीडांचा मला आनंद घेऊ द्या. मग गणपती बाप्पा शिशुरूपात प्रकट झाले. आपल्या नवजात शिशुला पाहून महर्षी कश्यप यांना अत्यंत आनंद झाला. त्यांनी त्या बाळाचे नाव महोत्कट ठेवले. या बाळाला बघण्यासाठी अनेक ऋषी मुनी महर्षी कश्यप यांच्या घरी आले होते. त्यांनी सांगितले की तुमच्या घरी साक्षात गणपती बाप्पांनी जन्म घेतला आहे. हा बालक अत्यंत पराक्रमी असेल, विश्वकल्याणासाठी कार्यरत असेल, याच्यावर अनेक संकटे येतील, म्हणून हा मोठा होईपर्यंत याचे रक्षण करा. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढील भागात. धन्यवाद.